नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष चालू होणार आहे. या नवीन वर्षामध्ये ग्रह नक्षत्राच्या बदलांचा राशींवर शुभ आणि अशुभ असा प्रभाव जो आहे तो पडणार आहे. अशाच या पाच नशीबवान राशी आहेत ज्यांना श्रीमंतीचे योग जे आहेत ते या दोन हजार चोवीसमध्ये येणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार येत्या वर्षात काही राशींसाठी काहीतरी खास घडणार आहेत. येत्या नवीन वर्षामध्ये अनेक ग्रह आपली हालचाल किंवा राशी बदलतील आणि म्हणूनच अशा स्थितीमध्ये ग्रहांच्या बदलामुळे काही राशी आहेत, काही राशीचे लोक जे आहेत यांच्या जीवनामध्ये मोठे बदल जे आहेत ते घडणार आहेत. आणि अशा लोकांसाठी नवीन वर्षाचा पहिला महिना हा अतिशय खास आणि महत्त्वाचा असणार आहे, कारण जानेवारी महिन्यामध्ये अनेक ग्रह आपली राशी जे आहे ते बदलणार आहेत आणि जानेवारीच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जानेवारीला गजलक्ष्मी योग आणि आयुष्मान योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि या जानेवारीच्या पहिल्याच महिन्यामध्ये सूर्य, बुध, शुक्राचे राशी परिवर्तन जे आहे ते होणार आहेत. आणि अशाच या दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राशीचे लोक जे आहेत ते भाग्यवान ठरणार आहेत, या राशींवरती पैशांचा पाऊस पडणार आहेत, यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होणार आहेत आणि या राशी ज्या आहेत या दोन हजार चोवीसमध्ये करोडपती बनणार आहेत. तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहिली रास जी आहे ती म्हणजे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं गेलेलं आहे की मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे खूप चांगले राहणार आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच या राशींसाठी आनंदाचे दिवस सुरू होतील. त्याचबरोबर तुमची आर्थिक ताकद बळकट झाल्याने तुमची गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल. तुम्ही जी मेहनत करणार आहे त्या मेहनतीला आणि प्रयत्नांना फळ प्राप्त होणार आहे. तसेच नवीन वर्षात तुम्ही भाग्यवान सुद्धा ठरणार आहे. तुम्हाला अनेक आव्हानांना सामना करावा लागेल, परंतु तुम्ही बचत सुद्धा करू शकतात. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना नवीन वर्ष दोन हजार चोवीस खास ठरणार आहे.
जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर पदावर असलेल्यांना पदोन्नती मिळेल आणि आर्थिक मार्ग जो आहे तो सुद्धा तुम्हाला लाभेल. व्यवसायामध्ये लाभ होईल. विवाहिक जीवन तुमचं सुधारेल. विवाहिक जीवनामध्ये गोडावा येईल. लांबचा प्रवास तुमचा चांगला जाईल. तुम्ही प्रत्येक व्यवसायामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. आर्थिक समस्या तुमच्या सगळ्या दूर होतील. पैशांच्या अडचणी दूर होतील. अचानक आर्थिक लाभ तुम्हाला होऊ शकतो. कोर्टात तुमच्या काही केस चालू असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. यानंतर पुढची रास आहे म्हणजे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीच्या लोकांना नवीन वर्ष दोन हजार चोवीस हे लाभदायक राहील. करिअरमध्ये असाधारण यश मिळेल. याशिवाय व्यवसायात तुमची खूप प्रगती होईल, आर्थिक फायदा होईल. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला काम आणि व्यवसायात भरपूर आर्थिक लाभसुद्धा मिळेल. घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा हा तुमचा टिकून राहील. त्याचबरोबर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. या राशींचे लोक दोन हजार चोवीसपासून भाग्यवान ठरणार आहेत. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा तुमची चांगली राहणार आहे. जुन्या अडचणी तुमच्या संपणार आहे. प्रगतीचा मार्ग हा खुला होईल. प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. तुमच्या जीवनात सुख, संपत्ती, समृद्धी आणि आनंद हा येईल. त्याचबरोबर तुमचे प्रेम जीवन सुद्धा सुधारणार आहे. तुमचे कुठे अडकलेले पैसे असतील तर ते सुद्धा तुम्हाला परत मिळतील. करिअरमध्ये सुधारणा होईल आणि विशेष जर तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा देत असेल तर त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. चांगले मार्क्स तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला सरकारी नोकरीसुद्धा मिळण्याची संधी आहे. तसेच जे अविवाहित आहे, ज्यांचे लग्न झाले नाही त्यांच्यासाठी विवाह योगसुद्धा जुळून येणार आहे. यानंतर शेवटची जी रास आहे ती म्हणजे मीन रास. तर नवीन वर्ष दोन हजार चोवीस या राशींसाठी खूप चांगलं ठरणार आहे. या राशीचे लोक नवीन वर्षात आपला व्यवसाय सुरू करतील, त्यामुळे त्यांना व्यवसायामध्ये यश मिळेल. या राशीच्या ग्रहांच्या हालचालीमुळे शुभ शुभ परिणाम जो आहे तर तो मिळेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल, उत्पन्न वाढेल आणि त्याचबरोबर परदेशातून नोकरीच्या संधीसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. जे नवीन घर किंवा वाहन घेण्याचा विचार करत आहे त्यांची इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर पहा, या पाच राशींसाठी हे दोन हजार चोवीस जे आहे ते असं असणार आहे. अतिशय लकी या राशी आहेत, या दोन हजार चोवीसमध्ये ठरलेल्या आहेत. या राशींचं भविष्य उज्ज्वल होणार आहेत आणि करोडपतीसुद्धा होणार आहेत. यामध्ये तुमची रास आहे का नक्की कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.